हां, ठीक आहे. कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार, कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व असं चौफेर संगम असणारं आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले आणि धनलक्ष्मी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी समाजसेवेचा वसा हाती घेतलेला आहे, आदरणीय दिलीप भाऊ चव्हाण यांच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाखाली सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराड व दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल मसूर माळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी चचेगाव गावामध्ये आम्ही आरोग्य शिबिर घेत आहोत आणि या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. चचेगावचे ग्रामस्थ यांचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे, कारण या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त आरोग्य सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जे डायग्नोस करणार आहेत त्याच्यामध्ये एन्जिओप्लास्टी असेल, एन्जिओग्राफी असेल, मूतखडा लेझरच्या सहाय्याने फोडणं असेल किंवा डोळ्यासंदर्भात काही प्रॉब्लेम असतील, या अनेक विविध रोगांचं निदान करण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय. आणि चचेगावातील सर्व ग्रामस्थांना जास्तीत जास्त आरोग्यसेवा, मोफत आरोग्यसेवा देऊन, कारण काय या लोकांना बाहेर जाणं शक्य होत नाही, जे वृद्ध आहेत त्यांना बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही आणि काही आर्थिक अडचणीसुद्धा असतात आणि त्यामुळेच आम्ही या आमच्या सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व ॲडव्होकेट दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर देत आहोत आणि याचा लाभ आमच्या चचेगावचे सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या उत्स्फूर्त अशा सहभागाने या ठिकाणी घेत आहेत. धन्यवाद.